भारतात शतकभराहून अधिक काळ वापरली जाणारी नोंदणीकृत पत्रसेवा म्हणजेच रजिस्टर्ड पत्रसेवा आजपासून पूर्णपणे बंद होणार आहे. भारत सरकारच्या डाक विभागानं घेतलेल्या निर्णयानुसार ही सेवा आता स्पीड पोस्टमध्ये विलीन केली जाणार आहे.
या निर्णयामुळे सरकारी न्यायालय आणि शैक्षणिक कामांसाठी वापरली जाणारी पारंपरिक आणि विश्वासार्ह सेवा इतिहास जमा होणार आहे. डाक विभागानं यामागे कारण सेवांमध्ये एकसंधता, तांत्रिक अद्ययावतता आणि ट्रॅकिंगची सुधारणा असं सांगितलं आहे. डाक कर्मचाऱ्यांना या बदलासाठी नवीन मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या असून एकतीस जुलैपर्यंत सर्व प्रादेशिक कार्यालयांनी आपल्या प्रणाली अपडेट करण्याचे आदेशही देण्यात आलेत. रजिस्टर्ड पत्रसेवा ही सेवा आता स्पीड पोस्ट अंतर्गत कार्य करणार आहे. त्यामुळे काही प्रमाणात खर्च वाढण्याची शक्यता असून ग्रामीण आणि प्रकाशन क्षेत्रातील वापरकर्त्यांवर याचा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होतीये. पूर्व नोंदणीकृत पत्राला बावीस रुपये, जीएसटी चार रुपये असे सव्वीस रुपये लागत होते. तसेच पोच पावती लावली तर चार रुपये अधिक असे एकूण तीस रुपये लावावे लागत होते. आता स्पीड पोस्ट केले तर छत्तीस रुपये, जीएसटी पाच रुपये असे एक्केचाळीस रुपये लागतात. तसेच पोच पावती लागली तर दहा रुपये असे एकूण एकावन्न रुपये लागतात.